ले लो। अच्छा ठीक है।
आमची ना चपाती गरम आहे पोळं.
यार हमेशा ऐसे ही होता है। छोड़ रहा हूँ क्योंकि मुझे टोनी के पास जाना है अर्जेंट। मुझे आना है तो आ, वरना यहीं पर सटते हैं। क्यों नहीं हो? और और जल्दी से आ जा। अरे कुछ नहीं हुआ तो जल्दी से चल बाहर, फटाफट गाड़ी के पास आ जाओ तुम दोनों। अभी ऐसा भी कौन सा काम होगा? आगे आएगा बंक मास्टर। अरे क्या यार अरे
आणि तिचा नंबर हाय आणि बरं टाकलं बघा ते.
बात छोड़ दे बेटा, अब तो मैं तुझे घिसूंगा। बस एक बार ये टोनी का काम खत्म हो जाए। अरे चौकी नहीं ये चुगली की होगी। नहीं, मैंने चुगली नहीं की है, पूछा था इसलिए मैंने इसको बता दिया।
काय करायचं लेकरं? आणि ती जुना कार्ड का की
ये क्या बात हो गई? चुगली क्या होती है? एक तो गलत काम करता है, ऊपर से
लाईक केले, धन्यवाद दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण?
कुठं बाजूला असते की.
आज नाही तर जेवण झाले आहे. हो का?
हसल्यावर गिळतात.
जेवण झाले का? मी बाहेर. हाय हाय कविता ताई, हॅलो. लाईट गेली आहे. हो का? काय म्हणताय, कशा आहात? झालं का स्वयंपाक कविता ताई?
स्पेस क्राफ्ट की तरफ बढ़ा। मुझे पता था कि वो बहुत ज्यादा कमजोर हो गया है, इसलिए मैंने कुछ किया नहीं। मैंने सोचा इस बार उसे सबक मिल गया होगा, इसलिए उसे जाने दिया। वो जल्दी से भाग गया था, पर ये सोचना मेरी बहुत बड़ी गलतफहमी थी।
हॅलो.
एक मिनट, अब मैं सच्ची बताऊं तो इसमें भी कुछ नया नहीं है।
कस काय लाईट गेली हो?
तुम दोनों के बीच में लड़ाई होती है जिसमें उसकी हालत खराब हो जाती है, फिर वो डर के मारे यहाँ से भाग जाता है।
कविता ताई, लाईट कस काय गेली?
इसमें नया क्या है कुछ तो बताओ। प्लान बनाया, धीरे धीरे करके बहुत सारी जगहों से कुछ पार्ट चोरी किए और उनसे मिला के एक मशीन बनाई जिससे वो लोग एक पोर्टल क्रिएट कर सके और उसकी मदद से दूसरे डायमेंशन में जा सके।
हाय. टीव्हीचा आवाज येत आहे. ओके.
जैसे वो मशीन बनकर तैयार हो गई, उसने उन तीनों को अलग अलग डायमेंशन में छोड़ दिया। उसके दिमाग में बहुत कुछ चल रहा था। वो चाहता था कि अलग अलग डायमेंशन से मेरे सारे एलिमेंटल सूट को चुरा ले और उनकी मदद से मुझे हरा दे। वो ये चाहता था कि अगर वो यहाँ पर रहा तो पकड़ा जाएगा, इसलिए वो उस पोर्टल के अंदर चला गया ताकि किसी डायमेंशन में जाकर छुप सके। ये सब क्या बकवास है, इतना कुछ हो गया।
हम्म?
पर एक मिनट, ये सब मुझे कैसे पता?
काय झालं?
देखो, जब वो यहाँ पर वापस आया था तो मुझे पता चल चुका था, पर मुझे लगा वो शांत है, पर उसने तो पूरी मशीन ही बना दी।
काय? हा, तर राहू दे. काय होतं तर?
पर उसने एक गलती कर दी, वो यहाँ से चला तो गया, पर उसकी ये मशीन अभी भी दूसरे डायमेंशन में सीक्रेट घूम रही थी। ये सब देख रहे हो, ये तो मामूली से नहीं है।
कुठे गेले मामा?
ते विहारात.
विहारात गेले का?
हा, विहारात.
जाऊ दे मग, लाईव्ह घेते आता मी.
हं?
लाईव्ह घेते म्हटलं मग.
होय.
हॅलो, हाय. झालं का सगळ्यांचं जेवण? या लाईव्हला कमेंट करा. हाय का नाही? <laughs>
होय, काय रे? अरे बघ, एक सोडा ना, हिला बोल. काय करायचं?
हॅलो.
बेकिंग सोड्याचं.
हे करायचं गुलगुले.
पावडर आणा.
गुलगुली.
पोरग.
नको, ते खायचं सोडा नको, बेकिंग पावडर आणा.
Baking powder.
करायचं स्वयंपाक, भाजीला काय नाही बघा.
भाजीला काय नाही.
भाजीला कुठं आलाय आज?
आज आलं नाही का भाजीवाला? आज मग असं म्हणलीस का, मग गेलो नसते का भाजीला आणायला?
शुक्रवार आज. आता तुम्ही उठला पावणे सातला, चहा चहा पिऊन बसला तेव्हा सांग.
आता आठ वाजता.
चांगलं.
आता ते तर लग्न जमल्यापासून तर जास्तच आणि.
होय.
हम्म.
माणसं खाते ती.
नमस्ते मावशी, नमस्ते विजय दादा. मावशी कुठे राहता? मी पुण्यात राहते दादा. विजय दादा, मी पुण्यात राहते. युवराज सिंग, क्या आपने. नाही, पाऊस नाही आज पुण्यामध्ये. हाय, हॅलो हॅलो, कसे आहेत सगळेजण? मस्तच असतील. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा.
बोला आजी. बोलतोय बाबा नातू. आवाज नाही येत. आता येते का आवाज? हो आला आजी. Okay okay. मी चाललो. Good night. Good night. माऊली दादा हाय. बाय बाय विजय दादा बाय. शुभरात्री. शुभरात्री तुम्हाला पण.
टेन्शन मध्ये दिसता तुम्ही. विजय दादा शुभरात्री तुम्हाला. तुम्ही गेले होते ना? मी टेन्शन मध्ये नाही व दादा. कमेंट वाचते मी, टेन्शन मध्ये नाही. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सब करा सगळ्यांनी. नाही दादा टेन्शन मध्ये नाही मी. कधी बी काय पण करायला लावते लगेच, आहे का नाही?
हो. आताच करायला ह्या वर्षात तिथं तिकडे इकडे.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
झालं का जेवण सगळ्यांचं? गणेश दादा, नाही झालं का जेवण तुमचं? नाही. ओके दादा, ओके. गाव कोणतं आहे तुमचं? पुणे. पाठवा जेवण तुम्ही. दादा, मी मीच पाहुण्याकडे आहे, तुम्हाला पाठवलं असतं जेवण. विजय दादा, पाठव. पाऊस आहे का? आज बंद आहे पाऊस पुण्यामध्ये. आत्ता चालू आहे का? नाही नाही, पाऊस नाही आता. काळजी घ्या. हो गणेश दादा, काळजी घेऊ. तुम्ही पण तुमच्या कुटुंबाची तुमची काळजी घ्या. पाठवा जेवण, भूक लागली. Okay okay. तुमचं झालं का जेवण? माझं पण नाही झालं गणेश दादा आणखी जेवण. जेवायचं आता. ओके दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद दादा. बाय बाय दादा, गुड नाईट. चला कमेंट करा, मी बंद करणार आहे लाईव्ह लगेच. दोन मिनिटात लाईव्ह बंद करणार आहे. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. मी नाही जात. ओके ओके दादा. विजय दादा, जेवण झालं का? रामेश्वर दादा, रामेश्वर दादा नाही जेवण झालं, आता जेवायचंय. तुमचं झालं का दादा?
पाहुण्याकडे आहे, पाहुण्याकडे दादा, विजय दादा पाहुण्याकडे आहे. चला बाय सगळ्यांना, बाय, गुड नाईट. लाईव्ह बंद करते मी. धन्यवाद सगळ्यांचं लाईव्ह आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल. बाय सगळ्यांना.